सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विद्यार्थी विकास मंडळ आणि श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचर्याश्रम जैन गुरुकुल संचलित कर्मवीर के. ह. आबड कला, श्रीमान मोगी लोढा वाणिज्य व श्रीमान पी. एच. जैन विज्ञान महाविद्यालय, चांदवड, जिल्हा नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय आंतर महाविद्यालयीन युवक महोत्सव जल्लोष 2025 ही स्पर्धा दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी चांदवड महाविद्यालयात पार पडली. या स्पर्धेत नाशिक जिल्ह्यातील चांदवड, मालेगाव, नांदगाव, देवळा, कळवण, सटाणा आणि येवला या तालुक्यातील विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. मालेगाव येथील महाराजा सयाजीराव गायकवाड स्वायत्त महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवत वादविवाद वक्तृत्व स्पर्धेत योगेश कळमकर व रिया मगरे यांनी प्रथम क्रमांक, रांगोळी स्पर्धेत कल्याणी बागुल प्रथम क्रमांक, प्रश्नमंजुषा स्पर्धेत आदर्श त्रिभुवन, सिद्धार्थ वाघ व गोविंद राठोड प्रथम क्रमांक, तर मिमिक्रीमध्ये सिद्धार्थ वाघ द्वितीय क्रमांक, पेंटिंग कलेत मंजुषा ढेपे द्वितीय क्रमांक, कोलाज स्पर्धेत प्रसाद जगताप द्वितीय क्रमांक, फोटोग्राफीत मंजूर शेख द्वितीय क्रमांक व वैयक्तिक सुगम संगीत स्पर्धेत रोहित बागुल तृतीय क्रमांक. या सर्व विद्यार्थ्यांनी विविध कला प्रकारात यश प्राप्त केले व पुढील टप्प्यात संगमनेर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय विविध सांस्कृतिक स्पर्धेत या सर्वांची निवड झाली आहे. संस्थेचे जनरल सेक्रेटरी समाजश्री माननीय डॉक्टर प्रशांतदादा हिरे, समन्वयक डॉक्टर अपूर्व भाऊ हिरे, संस्थेच्या सांस्कृतिक विभागाच्या समन्वयक व विश्वस्त माननीय संपदा दिदी हिरे, माननीय डॉक्टर अद्वय आबा हिरे पाटील यांनी सर्व बक्षीसप्राप्त विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. या सर्व बक्षीसप्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुभाष निकम, उपप्राचार्य डॉक्टर अनिल सावळे व doctor P. A. Ahire, doctor M. B. Sonawane, doctor U. K. Teke यांच्या उपस्थितीत पार पडला. या स्पर्धेसाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक डी. बी. सोनवणे, विभागाचे सदस्य doctor D. G. Jadhav, doctor C. M. Nikam व डॉक्टर राज त्रिभुवन यांनी विशेष परिश्रम घेतले. महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी विजेत्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.